नांदेड जिल्ह्यातल्या लोहा नगरपालिकेमध्ये उद्या आपल्याला काय परिस्थिती पाहायला मिळू शकते त्यावर देखील आपण एक नजर टाकूयात. लोहामध्ये कोण नगराध्यक्ष होऊ शकतं?
तर गजानन सूर्यवंशी भाजपचे संभाव्य नगराध्यक्ष होऊ शकतात लोहामध्ये. सत्ता लोहात कोणाची येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर सत्ता कोणाची येईल पहा स्क्रीनवर. भाजपचे चौदा जागा इथं निवडून येऊ शकतात असं दिसतंय.
बिलकुल. आणि याविषयी आपले प्रतिनिधी संजय सूर्यवंशी नेमकं काय म्हणतायत आपण ऐकूया.
एकूण वीस जागेसाठी आणि एका नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक होत आहे. अटीतटीची निवडणूक झालेली आहे. या ठिकाणी भाजपाचे गजानन सूर्यवंशी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शरद पवार हे नगराध्यक्ष पदासाठी या निवडणुकी या निवडणुकीच्या रिंगणात उभा टाकलेले आहेत. एकंदरीत पाहिलं तर भाजपाचे गजानन सूर्यवंशी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शरद पवार हे यांच्यातच मुख्य लढत होताना दिसत आहे. आणि एकूण वीस जागेपैकी आता भाजपाचे जवळपास चौदा प्लस जागा या नगराध्यक्ष या निवडणुकीत निवडून येण्याची शक्यता आहे. आणि नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी यांचं पारडं जड मानलं जात असून तेच या ठिकाणी विजय होतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Loha, Nanded.